Start करें।
Yes sir, आज IICTच्या नव्या कॅम्पसचं उद्घाटन झालेलं आहे मुंबईत. तो सर, कितना महत्वपूर्ण IICT का कैंपस होगा ये, खासतौर पर क्रिएटिव इंडस्ट्री के लिए जो आज इनॉग्रेट हुआ है?
भारत में जो क्रिएटिव इंडस्ट्री है, क्रिएटर्स इकोनॉमी है, उसमें एक नया आयाम आज जुड़ा है। IICT का कैंपस मुंबई में आज आरंभ हुआ है। माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी ने मुंबई, जो कि एंटरटेनमेंट कैपिटल है, जो क्रिएटिव इकोनॉमी का एक बहुत बड़ा हब है, ग्लोबल हब है, यहाँ पर IICT के लिए 400 करोड़ रुपीस की लागत से नया कैंपस, नया एक इंस्टीट्यूशन बनाने का जो निर्णय लिया, आज उसका फर्स्ट चैप्टर ओपन हुआ NFDC की इस बिल्डिंग में। IICT के लिए फिल्म सिटी में महाराष्ट्र सरकार ने, मैं माननीय मुख्यमंत्री जी को धन्यवाद देना चाहूँगा, बहुत अच्छी एक ज़मीन दी है। वहाँ पर परमानेंट कैंपस के डिज़ाइन, उसका आर्किटेक्चर सब बन रहा है और आज जो चालू हुआ ये NFDC campus, इसमें इंडस्ट्री के साथ जुड़कर इंडस्ट्री ओरिएंटेड कोर्सेज और फर्स्ट ईयर में ही करीब 300 स्टूडेंट्स और ट्रेनर्स को यहाँ पर कुछ 3 मंथ्स के कोर्सेज, 6 मंथ्स के कोर्सेज, 1 ईयर के कोर्सेज, 2 ईयर के कोर्सेज, इस तरह के बहुत ही इंडस्ट्री ओरिएंटेड कोर्सेज से स्टार्ट करेंगे, क्योंकि बहुत खुशी की बात है कि पहला कैंपस आज चालू हुआ। और जैसे हमारा IIT IIM का सिस्टम है, वैसा ही IICT का एक नया सिस्टम डेवलप होगा। मराठी।
आज अत्यंत आनंदाची गोष्ट आहे की वेव्सच्या वेळी माननीय प्रधानमंत्री मोदीजींच्या नेतृत्वामध्ये माननीय I&B minister Shri Ashwini वैष्णवजींनी जी घोषणा केली होती की मुंबईमध्ये इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीसारखं Indian Institute of Creative Technology IICT हे सुरू करण्यात येईल आणि या IICT करता महाराष्ट्र सरकारने फिल्म सिटीमध्ये गोरेगावमध्ये एक जागा दिलेली आहे.
त्याकरता भारत सरकारने 400 कोटी रुपये बिल्डिंग बांधण्याकरता दिलेले आहेत. अतिशय आयकॉनिक अशा प्रकारची बिल्डिंग ही त्या ठिकाणी तयार होते आहे. पण 2 वर्ष वाट न पाहता लगेच IICT सुरू करण्याकरता या ठिकाणी एक कॅम्पस सुरू करण्यात आलेला आहे आणि आजपासनं त्याचे ॲडमिशन्स देखील ओपन झालेले आहेत. रेकॉर्ड वेळेमध्ये IICT सारखी आयकॉनिक इन्स्टिट्यूट, जी केवळ भारत सरकारची किंवा महाराष्ट्र सरकारची इन्स्टिट्यूट नाही, तर ही क्रिएटर्स इकॉनॉमीची इन्स्टिट्यूट आहे, त्या इंडस्ट्रीची इन्स्टिट्यूट आहे. कारण देशातल्या या क्षेत्रातल्या ज्या सगळ्या नामांकित कंपन्या आहेत त्या सगळ्यांचं कोलॅबरेशन होऊन IICT तयार होते. त्यामुळे ही पहिली इन्स्टिट्यूट आहे की जी इंडस्ट्री पार्टनरशिपमध्ये आणि सगळ्या आयकॉनिक इंडस्ट्रीजला एकत्रित आणणारी आहे. आणि मंत्री महोदयांनी सांगितलं की युनिव्हर्सिटी ऑफ यॉर्क जी आहे त्याच्याही सोबत एक टायअप करण्यात आलेला आहे. त्यामुळे मला असं वाटतं की मुंबई जे देशाचं एंटरटेनमेंट कॅपिटल आहे ते अधोरेखित करण्याकरता भारत सरकारने नेक्स्ट जनरेशन एंटरटेनमेंट जे आहे याच्याकरता जो सगळा ह्युमन रिसोर्स तयार होणार आहे तो तयार करण्याचं महत्त्वाचं केंद्र म्हणून मुंबईला निवडलं आणि त्याची आज सुरुवात झालेली आहे. आणि म्हणून मी भारत सरकारचे आणि माननीय प्रधानमंत्री मोदीजींचे, माननीय मंत्री महोदय अश्विनी वैष्णवजींचे महाराष्ट्र सरकारच्या वतीनं, महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीनं आणि मुंबईच्या एंटरटेनमेंट इंडस्ट्रीच्या वतीनं खूप खूप आभार मानतो.
सर, देशभरातून या ठिकाणी क्रिएटर्स येतील, काही प्राधान्यक्रम असणार आहे का मुंबई किंवा असं काही?
असं आहे की याच्यामध्ये जी काही ॲडमिशनची सिस्टीम कुठल्याही नॅशनल इन्स्टिट्यूटमध्ये असते तशा प्रकारचीच या ठिकाणी सिस्टीम असणार आहे. कारण जसं IIT आहे तसं हे IICT आहे, लक्षात ठेवा. ही काही छोटी मोठी इन्स्टिट्यूट नाही आहे, नॅशनल इम्पॉर्टन्सची, नॅशनल एमिनन्सची इन्स्टिट्यूट आहे. त्यामुळे या ठिकाणी पारदर्शी पद्धतीनं सगळे प्रवेश होतील.
Sir, since the announcement of IICT, multiple states are now demanding that IICT be developed in their states.
Public private partnership.
Which are the states that MIB is looking at to build IICT campuses?
अभी फोकस है पहले कैंपस को अच्छे से क्यूरेट करना, प्रॉपरली डेवलप करना, इंडस्ट्री के साथ पार्टनरशिप्स करना, कोर्सेज को प्रॉपरली डेवलप करना, अभी उस पर फोकस है.
सर, आंतरराष्ट्रीय चित्रपटासाठी गोव्याचं एक परमनंट व्हेन्यू आहे. तुम्ही म्हणताय की वेव्हसाठी देखील मुंबई हा परमनंट व्हेन्यू व्हावा, त्यासाठी सरकार देखील राज्य आणि केंद्र कार्यरत करणे, कशा प्रकारे त्याचा फायदा महाराष्ट्राला किंवा मुंबईला होणार आहे?
हे असं आहे की आपण वेव्सचं आयोजन केलं. भारत सरकारने ती संधी आपल्याला मुंबईला आणि महाराष्ट्राला दिली आणि आपण बघितलं की जगात या इव्हेंटची चर्चा झाली आणि जगभरामध्ये लोकांना या इव्हेंटमध्ये आपण गेलं पाहिजे असं वाटलं. 1 लाखापेक्षा जास्त या ठिकाणी क्रिएटर्स इकॉनॉमीचे लोक आले आणि जगातल्या 90 देशातनं लोक या ठिकाणी आले. त्यामुळे हा इव्हेंट भारताचा ग्लोबल इव्हेंट म्हणून आणि त्याचं केंद्र मुंबई म्हणून या ठिकाणी विकसित व्हावं अशी आमची इच्छा आहे. त्या संदर्भात भारत सरकारशी आमची चर्चाही झाली आहे. प्राथमिक त्यांनी आम्हाला त्या संदर्भात सकारात्मकता दाखवली आहे. त्यामुळे एक वेव्सचं परमनंट सचिवालय, कायम सचिवालय या ठिकाणी तयार करून आणि त्यातनं ॲन्युअल किंवा बाय ॲन्युअल जे काही केंद्र सरकार ठरवेल त्या प्रकारचा वैश्विक इव्हेंट हा क्रिएटर्स इकॉनॉमीचा या ठिकाणी करावा असा आमचा प्रयत्न आहे.
Thank you.
Thank you.